हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त मी तुम्हाला मँगलोरियन पद्धतीचा पारंपरिक गोड पदार्थ दाखवणार आहे की जो खास करून नाश्त्यासाठी बनवला जातो. तर म्हणजे गोड इडली आणि सूरनळी ह्या दोन्ही पदार्थ एकाच पिठापासून बनवले जातात आणि सूरनळी याला काही ठिकाणी दह्याचा डोसा सुद्धा म्हटलं जातं. ही सूरनळी खूप मऊ लुसलुशीत होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. ही खूप साधी सोपी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पहिले एका भांड्यामध्ये 1 वाटी तांदूळ, हे तांदूळ रोज भात करण्यासाठी वापरतो तेच घ्यायचे आहे, आणि 2 छोटे चमचे उडीद डाळ आणि अर्धा छोटा चमचा मेथीचे दाणे यामध्ये पाणी घालून 5 तास भिजत ठेवायचं आहे. 5 तासानंतर त्यामधलं पाणी काढून सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. तर त्यामध्ये 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं आणि दही 1 ग्लास घेतलं होतं, त्यातलं अर्धा ग्लासच पहिले घालायचं आहे. हे सर्व वाटल्यानंतर तयार झालेलं पीठ जर घट्ट वाटलं तर राहिलेल्या अर्धा ग्लासामधलं दही तुम्ही घालू शकता आणि हे सर्व एकदा फिरवून घ्यायचं. नंतर अर्धा वाटी पोहे घ्यायचे. मी ते जाडे पोहे घेतलेले आहेत, तुम्ही पातळ पोहे घेतले तरी चालेल. ते भिजेल इतकं त्यामध्ये पाणी घालून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. नंतर त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा. गूळ ठेचून घालायचा म्हणजे व्यवस्थित वाटला जातो, किंवा गुळाची पावडर असेल तर तीही घातली तरी चालेल. तर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे त्या पदार्थाची चव अधिक वाढते. आणि हे सर्व पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता यामध्ये अजून दही घालायची गरज नाही. वाटलेलं पीठ एका भांड्यामध्ये काढून 10 ते 12 तास फर्मंट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वातावरण कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. जर थंडी किंवा पाऊस असेल तर थंड वातावरणात 10 ते 12 तास फर्मंटसाठी लागतात आणि उन्हाळ्यामध्ये 8 ते 9 तासात होतं. 10 ते 12 तास झालेले आहेत आणि हे पीठ व्यवस्थित आंबलं आहे. आता या पिठामध्ये थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे आणि वेलची पावडर घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या पिठापासून पहिले इडल्या बनवायच्या आहेत, म्हणून मी स्टीमरमध्ये पाणी घालून गरम करायला ठेवलेलं आहे. सर्व वाट्यांना तेल लावून त्यामध्ये बॅटर घालायचं. तर त्यावरती डेकोरेशनसाठी असे काजूचे तुकडे घालायचे. पाणी गरम झालेलं आहे, तर सर्व वाट्या एक एक करून स्टीमरमध्ये ठेवून झाकण लावून अर्धा तास स्टीम करून घ्यायचं आहे. इडली शिजेपर्यंत मी उरलेल्या बॅटरची तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी तव्याला तेल लावून तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावरती बॅटर घालायचं.
हे बॅटर तव्यावरती घातल्यानंतर पसरवायचं नाही, झाकण लावून मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. सूरनळी मस्त खरपूस भाजून झालेली आहे. अर्धा तास झालेला आहे आणि इडल्यासुद्धा शिजलेल्या आहेत. स्टीमरमधून सर्व वाट्या बाहेर काढून घ्यायच्या आणि इडल्या थंड करून घ्यायच्या. इडल्या थंड झाल्यानंतर अशा प्रकारे सुरीने किंवा चमच्याने प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीची गोड इडली आणि सूरनळी तयार झालेली आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.